आता आपण आहोत बरोबर करूळची ग्रामपंचायत आहे त्याच्यासमोरच जितूदादाच्या गणपती शाळेमध्ये. अगदी कणकवली फोंडा जो रोड आहे त्याच रोडच्या बाजूलाच ही
कालावधी लागतो.
ओके.
हे सर्व करायला डे नाईट काम चालतं.
डे नाईट काम चालू आहे.
डे नाईट काम चालतं.
मूर्तिशाळेतील जे मूर्त्या कशा घडतात ते आपण बघितलं, आतमध्ये जाऊन बोललो पण सर्वांशी. ज्या मूर्त्या सुकल्यानंतर ज्या रेडी झालेल्या आहेत त्या मूर्त्या इथे ठेवल्या आहेत आणि यानंतर या मूर्त्यांना
आम्ही 10 ते 15 वर्ष देतो गणपती.
हो,
आणि गणपती काही आम्हाला प्रॉब्लेम नाही, काय नाही.
अगदी.
आम्ही सांगू तसं करून देतात ते.
अगदी अगदी.
आणि आणून आम्हाला तिकडे देतात.
अच्छा, म्हणजे घरपोच, अच्छा, आणून देतात.
बाजूला थोडं आणून देतात.
ओके.
तशी सोय सगळी चांगली आहे, चांगल्याप्रमाणे करतात. कधी होय नाही, कधी असलं काय बोलत नाही.
अच्छा, तरी पण तुमचे 10-12 वर्ष तुमचे संबंध चांगलेच आहेत.
हां.
त्यामुळे तुमचे ऋणानुबंध तेवढे वाढले आहेत. अगदी अगदी. तरी आता तुम्ही फक्त गणपती तुमची मूर्ती बघण्यासाठी आलात. Okay okay. So
पहिल्यापासून लहानपणापासून सवय लागलेली आहे.
हां, हो हो हो, आम्हाला पण त्याची सवय आहे की प्रत्येक गणपती शाळेत जायची आणि बाबाची वेगवेगळी रूपं बघायची. पण यायच्या आधी की प्रत्येक गणपती शाळेमध्ये भेट देऊन गणपती बाप्पाची मूर्ती बघण्याचा हा एक वेडेपण असतो आमचा पण. आम्ही पण असंच करत असतो, प्रत्येक गणपती शाळेत जाऊन भेटायचं किंवा आमचा पण बाप्पा कुठे असतो, आमचा मुरकरांच्या इथे असतो, तिथे पण जाऊन गणपती कसा घडतो आमचा आहे कलर कामच्या त्यावर पण आम्ही जाऊन जाऊन बघत असतो आमची मूर्ती. तसेच आज हे आजोबा पण आले आहेत, लाड आजोबा फोंड्यातील. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, सध्या ऑगस्ट चालू आहे आणि आता ऑगस्टमध्ये आपल्याला आतुरता लागते ती आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची. सो आणि ते कारणही तसंच असतं आगमनाच्या वेळी, कारण बाप्पा जेव्हा येतो तेव्हा आपल्यासोबत खूप सारे आनंद आणि खूप सारा हॅपीनेस घेऊन येतो. आत्ता तर बाप्पाची जी रूपं घडतात, म्हणजे आत्ता असा एक महिनाच फक्त शिल्लक असल्यामुळे बाप्पा घडवण्याचं काम आत्ताचं जोरात चालू आहे आणि वेगवेगळी रूपं ज्या ठिकाणी घडतात त्याच गणपती शाळेमध्ये आज मी आलो आहे. आज मी आलो आहे करूळमधील जितू दळवी यांच्या गणपती शाळेमध्ये. सो आज या गणपती शाळेमध्ये आपण बघणार आहोत इथे कुठल्या कुठल्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत, किती फुटापासून किती फुटापर्यंत आहेत, कुठल्या कुठल्या पोजमध्ये आहेत तेही आपण आता बघणार आहोत. आणि जितू दळवी यांच्याशी पण भेटून गणपती शाळेबद्दल पण माहिती घेणार आहोत. सो चला, आता माझ्या मागे तुम्ही गणपती शाळा बघताय, आता तिथे जाऊन आपण आतमध्ये जाऊया गणपती शाळेत आणि गणपती बाप्पाची रूपं बघूया. ॲक्च्युली गणपतीची बाप्पाची मूर्ती जी माती घडते ती माती घडण्यापासून अगदी मोठी मूर्ती म्हणजे कलरकाम, अजून तर कलरकाम चालू केलं नाही आहे, कलरकाम होईपर्यंतची प्रोसेस काय असते हे आता आपण जाऊन बघणार आहोत. सो चला आतमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघूया.
मित्रांनो, आता आपण आहोत बरोबर करूळची ग्रामपंचायत आहे त्याच्यासमोरच जितूदादाच्या गणपती शाळेमध्ये. अगदी कणकवली फोंडा जो रोड आहे त्याच रोडच्या बाजूलाच ही गणपती शाळा आहे. सो मित्रांनो, आता आपण आहोत मूर्ती शाळेमध्ये, गणपती मूर्ती शाळेमध्ये. आणि आपण आता समोर बघताय ह्या गणपती बाप्पाच्या घडवलेल्या मूर्त्या या आता आपण समोर बघताय. वेगवेगळ्या पोजमध्ये आहेत, वेगवेगळ्या फुटामध्ये आहेत, म्हणजे उंचीमध्ये. या सर्व आपण इथे बघताय. आत्तापर्यंत तरी या मूर्त्यांना कलर मारला नाही. आता नागपंचमी झाली की यानंतर या मूर्त्यांना कलर मारण्यात येणार आहे. सो आपण यासमोर आता मूर्त्या बघताय. या ठिकाणी बाहेर पण बघताय आपण आहे की या ठिकाणी ही मूर्त्या घडवण्याचं काम आताच चालू आहे. सो आता तिथे जितूदा आहे, त्याला आपण भेटणार पण आहोत. सो तोपर्यंत आपण आता मूर्ती बघूया या. सो इथपर्यंत मूर्त्या आहेत. ॲक्च्युली ही गणपती शाळा आहे, ही 50 वर्षापासून चालू आहे. म्हणजे जितूदाच्या वडिलांपासून ही मूर्तिशाळा चालू आहे. आणि आत्ता जितूदा आणि त्याचे दोन भाऊ ही गणपती शाळा अजूनही चालवत आहेत. सो खूप भारी. ॲक्च्युली 250-300 गणपती च्या मूर्त्या या शाळेमध्ये होतात आणि प्लसमध्ये आणखी वाढतही असतात. सो ह्या आपण आता गणपती मूर्त्या बघतोय माझ्या मागे, अजून बाहेर आहेत. आणि ज्या साईडला जे कलर काम, जे शेडिंग, बॉडी शेडिंगचं काम चालू आहे त्या ठिकाणीही गणपतीच्या मूर्त्या आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी आहेत एवढ्याच नाही आहेत, अजून खूप ठिकाणी पण आहेत. आता आपल्यासोबत आहेत या गणपती शाळेचे मुख्य मूर्तिकार, म्हणजे हे तीन भाव, त्या तीन भावापैकी आपल्यासोबत आहे जितूदा, जितू दळवी. सो आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. जितूदा, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
नमस्कार.
सो अगदी 2 वर्षानंतर मी पुन्हा आलो आहे. खूप छान वाटलं तुमच्या गणपती शाळेत भेट देऊन. सो दादा, मला सांग की ह्या मगाशीच मी माझ्या सबस्क्रायबरांना बोललो की ही गणपती शाळा 50 वर्षापासूनची चालू आहे आणि तुम्ही 3 भाऊही चालवतात, त्याबद्दल थोडंसं सांग.
बरोबर. नाही, ही शाळा वडिलोपार्जित, म्हणजे वडील आहेत आता, पण त्यांना तेवढं कामाचं तेवढं आता जमत नाही आजारपणामुळे.
हां. जम. अच्छा, हां हां.
त्यामुळे आम्ही ही शाळा, आम्ही तिघे भाऊ, माझा मोठा भाऊ मी आणि माझ्यापेक्षा लहान भाऊ एक मुंबईला असतो तो.
ओके. हां. हं, हं.
आम्ही तिघेजण मिळून ही शाळा पुढे चालवतो शाळा.
चालवत आहे. Okay okay. तर तरी या गणपती शाळेत आता मी सर्वांना दाखवल्याच आहेत गणपती बाप्पाच्या मूर्त्या, तरी अंदाजे किती पाट असतील या गणपती शाळेमध्ये?
या गणपती शाळेमध्ये 250 ते 300पर्यंतच्या मूर्त्या आम्ही बनवतो या शाळेमध्ये.
ओके. मी आता गणपतीच्या बाप्पाच्या मूर्त्या बघल्या, काही मूर्त्या वल्या आहेत. तरी हे गणपती बाप्पाच्या मूर्त्याची प्रोसेस असते म्हणजे माती मळण्यापासून, ती अगदी तुम्ही कधीपासून चालू केली आहेत?
जून महिन्यापासून चालू होते ही प्रोसेस.
जून महिन्यापासून.
हो, साधारणतः एक 80 ते 90 दिवसाचा अधिक कालावधी लागतो हे सर्व करायला.
ओके.
डे नाईट काम चालतं.
डे नाईट काम चालू आहे.
डे नाईट काम चालू होतं.
आणि आत्ता तर मूर्त्या अशाच आहेत, अजून याला बॉडी कलरही अजून मारलेला नाही. ते तुम्ही कधी सुरुवात करणार आहात?
हो. ही पहिले आम्ही करायचो नागपंचमीच्या नंतर, पण आता वेळ म्हणा किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे आम्ही ते अगोदर चालू करतो.
हां.
नागपंचमीच्या अगोदर 4 दिवस अगोदर चालू करतो.
चालू करताय.
हो, श्रावण महिन्यामध्ये जवळपास.
अच्छा. अच्छा, श्रावण महिन्यामध्ये कलर कामला तुम्ही सुरुवात करताय. अगदी मला सांग दादा की इथे या गणपती शाळेमध्ये किती फुटापासून ते किती फुटापर्यंतच्या मूर्त्या अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही घडवताय?
1.5 फुटापासून 4 फूट, 4.5 आणि 5 फूट अशा मूर्त्या आहेत या शाळेमध्ये.
ओके. इथे आहेत.
हो.
सो आणि आता तर सजावटीचं काम म्हणजे आता नागोबापासून चालू होणार आहे, पण तरी पण सजावटीची जी कामं असतात म्हणजे डायमंड वर्क म्हण किंवा धोतर फेटा याची कामं तुम्ही इथे करता?
हां. इथेच करतो, ऑर्डर घेतो, अगोदर ऑर्डर घेतो.
हां.
जसं लोकांची हे असते, मागणी असते, त्यानुसार आम्ही डायमंड वर्क म्हणा किंवा धोतर नेसवणे वगैरे हे करतो.
मागणी असते.
भाऊ येतो मुंबईवरून, एक 20 ते 22 दिवस, 25 दिवस अगोदर येतो आणि मग ते डायमंड वर्क म्हणा किंवा धोतर नेसवणं हे तो काम करतो माझ्या मार्फत.
अच्छा. बरोबर. हां. ओके. मी काय म्हणतो की एका कस्टमरची जर मागणी असेल की फोटोमध्ये जसे फोटो दाखवतात तशी मूर्ती घडवून दे, तर तुम्ही हाती करता ती मूर्ती?
हो, हाती करतो मूर्ती, तशी मागणी असेल तशी. पण वेळ वेळ लागतो ते करायला.
अगदी.
जर त्या वेळेच्या अगोदर जर कुठचा ग्राहक आला तर, नाही तर मग नंतर मग जशी असेल किंवा वेळ लागत असेल तर नाही म्हणतो असं.
हां. बरोबर. पण आणि मोस्टली तर इथे बघताय आपण ते सर्व साच्यातल्याच आहेत.
हो, साच्यातल्या जागी.
साच्यातले. ओके. मला सांग की आता डायमंड वर्क चालू असेल तर आता तुमचं तुम्हीच म्हटलं की तुमचा भाऊ करतोय तो.
हां.
डायमंड वर्क करताना अगदी कमी वेळात आता गणपती घडवायचे आहेत, तेव्हा कठीण काम तरी काय असतं?
कठीण काम डायमंड वर्क हा कठीणच काम आहे तसं.
अगदी हो, खरंच आहे.
हो, आणि मातीची मूर्ती असल्यामुळे अतिशय जपून करावं लागतं.
करावी लागते. बरोबर, बरोबर.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमध्ये थोडंफार हे चालतं, पण मातीच्या मूर्तीमध्ये थोडं पण निष्काळजीपणाने काम करून चालत नाही.
चालत नाही. बरोबर, खरंच.
अशा की नाही, आणि ती भीती असते कुठे हे होईल, मोडेल, कुठे काय होईल, हे जपून सगळं करावं लागतं.
करावं लागतं. नक्कीच.
हेच आहे.
आणि मी आता या गणपती शाळेमध्ये बघतोच आहेत की आता तुझ्यासोबत तुला हातभार म्हणजे या गणपती शाळेमध्ये अजून सह तुझे मूर्तिकार आहेत, सहमूर्तिकार, ते कुठल्या कुठल्या गावचे आहेत?
ते इथले करूळचे आहेत, तिवऱ्यामधून एक जण येतो, उमरटमधून येतात.
हां. अगदी. अच्छा.
अशाला असं एक 6 ते 7 मुलं आहेत अशाला.
ओके. आणि आता हां.
पण आवड म्हणूनच येतात ते जास्त करून.
अच्छा.
म्हणजे बाकी कुठचंही हे नसून आवड हे या दृष्टिकोनातून ते येतात जास्त करून अशा पद्धतीने.
अच्छा. नाही, नाही. छान, मस्तच आहे ते.
आणि जवळपास 4 ते 5 वर्ष अधिक झाली ती कंटिन्यू आहेत.
अच्छा, म्हणजे ह्या मूर्तिशाळेबरोबर जोडून आहेत ते 4-5 वर्ष.
त्याला जोडून आहेत ते. हो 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 हो.
अगदी, अगदी. तर जितूदा, मला सांग की आता 250-300 गणपती बाप्पाच्या मूर्ती आता या मूर्तिशाळेमध्ये घडतातच आहेत. तरी ही गणपती शाळा आणखी मोठी करण्यासाठी तुझं पुढचं विजन काय आहे का?
हो, नक्कीच. विजन असं आहे की लोकांची मागणी आता धोतर नेसवणे, डायमंड वर्क यामध्ये काही लोकांची मागणी भरपूर वाढते.
अगदी. बरोबर.
मग माझं असं पुढचं प्लॅनिंग आहे की मातीमध्येच इको फ्रेंडली लगद्याच्या मूर्त्या ज्या तयार करतो आपण, त्या कागदी लगद्याच्या त्याच मूर्ती इथे तयार करणार स्वतः.
बरोबर. ओके. कागदी लगद्याच्या. हां. हो, बरोबर. ओके. हां, हां.
आणि तयार करून त्यांना जे डायमंड वर्क हे आहे ते सगळं तयार करून असं प्रदर्शन थोडक्यात ते मांडून ठेवणार. म्हणजे लोकांना POPमध्ये जे मटेरियल मिळतं तेच याच्यामध्ये मिळेल आणि तेच तयार मिळेल असं.
तयार मिळेल कागदी लगद्याच्यामध्ये.
असं माझं पुढचं हे आहे ध्येय.
हो, हो. अगदी.
बघू त्याच्यामध्ये कसं काय होतं.
नाही आणि खूप कारण आत्ताच्या लोकांमध्ये लोकांचा कागदी लगद्याच्यामध्ये कल जास्त वाढलाच आहे आणि रेडीमेड मूर्त्यांमध्ये नक्कीच ते एक छान कल्पना आहे तुझी ती.
जास्त जास्त. हो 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 हो.
तरी ती कधीपासून तू चालू करशील?
तरी मला डिसेंबर जानेवारीच्या त्या दरम्यान हे चालू कराव्या लागतील त्या.
ओके. आणि पुढच्या गणपतीत म्हणजे जून जुलैपासून तुझ्याकडे प्रदर्शनासाठी उपलब्ध होतीलच ना?
हो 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 हो, विक्रीसाठी हो.
अगदी, म्हणजे प्रदर्शन आणि विक्रीसाठी पण. अच्छा, नक्कीच. तर मित्रांनो, आता आपण जितूदासोबत बोललो आणि गणपती मूर्ती शाळेबद्दल या बऱ्यापैकी माहिती पण घेतली. ॲक्च्युली आत्ताच्या लोकांचा, खरंच सांगतो, आत्ताच्या लोकांचा कल रेडीमेड मूर्त्यांकडे वाढला पण आहे आणि त्याचबरोबर जो धोतर फेटा हा जो बांधला जातो त्याकडे ती सर्व कामे, धोतरची आणि फेट्याची कामे इथे घडली जातात. माझ्या मागे ही जी मूर्ती बघताय, या गणपती बाप्पाचे फक्त शरीर आहे आणि याच्यावरती रेडीमेड धोतर आणि नंतर या मूर्तीला इकडे बघताय माझ्या मागे, या मूर्तीला फेटा बांधला जाणार आहे आणि ती कामं इकडेच होतात. म्हणजे दादाचा भाऊ आहे, तो मुंबईत असतो, तो आता येणार आहे, तर त्याच्यानंतर ही कामं सगळी करणार आहेत. आणि त्यानंतर डायमंड वर्क तो एक महत्त्वाचा भाग असतो मूर्तीवरती, कारण एक ती मूर्ती एकदम सुंदर वाटावी यासाठी डायमंड वर्क महत्त्वाचाच असतो. सो आत्ता आपण इथे जे काम करतात, जे दादाकडून आपण जाणून घेतलं की जे जे तिथे काम करतात ते करूळमधले आहेत, डांबरा उमरटमधले, त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांना भेटणार आहोत, बोलणार आहोत आणि त्यांची काय काय कामं करतात ते आपण बघणार आहोत, जाणून घेणार आहोत. सो चला मित्रांनो, आता आपण इकडे बघताय की इथे जो गणपती बाप्पाचा सारथी आहे उंदीर मामा, त्याचं घडवण्याचं काम इकडे चालू आहे आणि ते साच्यातूनच केलं जातं. मित्रा, ह्या मातीतून ह्या साच्यातून हे तू उंदीर मामा काढतोयस.
हो.
अजून तू कुठली कुठली कामं करतो?
साचा भरणे.
साचा भरणे वगैरे. तुझं नाव काय?
साई तुषार ठाकूर.
ठाकूर. कुठला तू?
करूळ.
करूळमधला. तरी तू या गणपती शाळेत किती वर्ष तरी आहेस काम करतोस?
3-4 वर्ष आली.
3-4 वर्ष आली.
हो.
ओके. त्याचबरोबर तू बाकीचे साचा भरणं किंवा पेंटिंग वेंटिंगची कामं करतोस.
हो.
ओके. सो मित्रांनो, आपण आता ही समोरची मूर्ती बघताय. ह्या मूर्तीला आत्ताचं फिनिशिंगचं काम चालू आहे. फिनिशिंग ना भावा?
हा, ठीक.
आणि म्हणजे ही साच्यातलीच मूर्ती आहे ना?
7 7.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हे फिनिशिंग करताय.
त्यांना
हा भाऊ, तुझं भाऊ नाव काय?
सतीश चव्हाण.
सतीश चव्हाण. तू कुठला?
करू बोरकेवाडी.
करूळचा. ओके. तरी ह्या मूर्ती एका मूर्तीमागे जे तुम्ही फिनिशिंगचं काम करताय त्याला किती अख्खा दिवस तरी जातो की
नाही, एक जास्तीत जास्त तासभर.
तासभर? ओके. म्हणजे एक दिवसाचं काम नाही आहे, तासाभरात हे काम होतं, म्हणजे पूर्ण बॉडी.
दिवसाचा. तास 1.5 तास जातो.
ओके. आणि हेच ह्यासोबतच आता धोतरचे पण फिनिशिंग येणार ना सगळं, म्हणजे पूर्ण मूर्तीची फिनिशिंग.
सगळे सगळे पूर्ण पूर्ण.
Okay okay. So मित्रांनो, बघताय आपण अशा प्रकारे या मूर्तीची फिनिशिंग केली जात आहे. त्यानंतर ही सुकणार आणि त्यानंतर मग बॉडी कलर येणार ना, म्हणजे पेंटसाठी जाणार आहे. सो बघताय आपण मूर्ती आहे. ॲक्च्युली गणपती बाप्पाची मूर्ती साच्यातलीच असते आणि बाप्पाच्या मूर्तीचे प्रत्येक पार्ट हे वेगवेगळे असतात, हात वेगळे असतात. सो आत्ताचं माझ्या इथे बघताय तुम्ही या मूर्तीचे हात जोडण्याचं काम चालू आहे. हा हात आहे हा साच्यातला आहे आणि साच्यातून बाहेर काढल्यावरती तो बॉडीला टच करताना म्हणजे जोडला जातो बॉडीला, तेव्हा ते असं काम केलं जातं. हे बघा, हा आपला भाऊ हात जोडण्याचं काम करतोय. आता ही बॉडी आहे आणि बॉडीला इथे हा हात जोडणार आहे. भाऊ, तुझं नाव कसं?
ओमकार प्रकाश गुरव.
ओमकार प्रकाश गुरु. कुठला तू?
करूळमधला.
करूळमधलाच. मला सांग ना की हा आता हात तू जोडतोयस, हा साच्यातला हात आहे ना?
हां, साच्यात.
आता हा हात जोडून तरी किती वेळ लागणार सुकायला?
सुकायला नाही, पण जोडायला वेळ लागतो.
जोडायला तरी किती वेळ लागतो तरी?
हां. जोडायला नाही म्हटलं तर मोठा गणपती असेल तर अर्धा तास तर लागतोच.
अर्धा तास. आणि हे जो हात जोडतो ना तेव्हा असं कठीण का असतं तरी?
कठीण म्हणजे सरळ जोडणे, माती वगैरे सरळ लावणे,
म्हणजे हां हां, माती वगैरे व्यवस्थित लावणे आणि फिट करणे आणि त्यानंतर मग फिनिशिंग येईल ना?
फिट करणे, फिनिशिंग.
ओके. सो आता हा तो हात जोडतोस. ॲक्च्युली तू आणखी कुठली कुठली कामं करतोस इथे?
आणि काय फिनिशिंग, परत साफ करणे गणपती, हात जोडणे.
ओके ओके ओके, चालतंय. सो आपण ही मूर्ती बघताय, हे आता हात जोडण्याचं काम या मूर्तीला चालू आहे.
तर मित्रांनो, आता आपण मूर्तिशाळेतील जे मूर्त्या कशा घडतात ते आपण बघितलं, आतमध्ये जाऊन बोललो पण सर्वांशी. ज्या मूर्त्या सुकल्यानंतर ज्या रेडी झालेल्या आहेत त्या मूर्त्या इथे ठेवल्या आहेत आणि यानंतर या मूर्त्यांना हा आता पांढरी व्हाईट शेड मारलेली आहे, त्यानंतर मग बॉडी शेड येईल आणि त्यानंतर मग बाप्पाला पूर्ण धोतराचा कलर म्हणा, सर्व कलर काम इथे होणार आहे. आत्ता तरी बॉडी शेडिंग किंवा व्हाईट शेडिंग कशी मारली जाते ती आता आपण बघणार आहोत. सो चला ते बघूया. सो मित्रांनो, आता समोर आपण कॉम्प्रेसर बघताय. ॲक्च्युली सर्वच गणपती शाळेमध्ये कॉम्प्रेसरच्या साहाय्याने कलर काम केलं जातं. आणि आता हा आपला मित्र कलर कामचं म्हणजे बॉडी शेडिंगचं. भाऊ, तू काय करतो आता?
White body, white shade.
White shade करतोय. अच्छा, हा व्हाईट शेड मारल्यानंतर तरी किती वेळ सुकणार हा?
हा एक तासभरात सुकतो.
तासाभरात. आणि त्यानंतर मग बॉडी कलर आहे.
Body colour.
Okay. तरी आत्ता आज तू हे ह्या मूर्तीला बॉडी कलर घेतोयस, मारून आहेस, मग तरी जे अख्खं मूर्तीचं कलर काम आहे ते कधीपासून चालू करणार आहात?
आता हा व्हाईट वॉश झाल्यानंतर बॉडी कलर होईल.
हां,
बॉडी कलर नंतर मग प्रत्येक कामाला सुरुवात होईल.
सुरुवात होईल. आणि आता मोजकेच दिवस राहिले त्यामुळे अगदी.
मोजकेच दिवस राहिले.
आणि आता तुम्ही डे नाईट मारत असाल ना?
नाईट अजून चालू नाही केली.
ओके ओके,
आजपासून, आज ॲक्च्युअल आजपासूनच कलरला स्टार्ट केलं आहे. आजपासून बघू.
कलरला. Okay okay. So आपण ही समोरची मूर्ती बघताय. खूप हे पण कलर काम पण एक बारकाईचं काम आहे, कारण छोट्या छोट्या खाच्यामध्येही व्यवस्थित व्हाईट टोन बसायला पाहिजे असते, व्हाईट कलर तो. सो ह्या आपण मूर्त्या बघताय ज्या कलरसाठी आलेल्या आहेत त्या. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आहोतच आणि गणपती बघण्यासाठी हे काका आलेत. काका आलेत फोंड्यातून. काका, तुमचं नाव कसं?
शंकर दत्तात्रय लाड.
लाड. सो तुमचा इथे गणपती आहे. सो आता किती वर्ष तुम्ही तरी तुमचा पाठ या?
10-12 वर्ष होऊन गेले.
10-12 वर्ष. मला सांगा या गणपतीच्याबद्दल थोडंसं तुमच्या ह्याच्यात सांगा.
गणपतीबद्दल गणपती
हां, गणपतीबद्दल किंवा शाळेबद्दल. आणि तुमचे ते काका तुमचं संबंध म्हणजे कसे तुम्ही एकत्र?
दळवी म्हणून आहे ते.
दळवी. हो हो.
त्यांचं आम्ही आता 10 ते 15 वर्ष देतो गणपती.
हो गणपती.
आणि गणपती काही आम्हाला प्रॉब्लेम नाही, काय नाही.
अगदी.
आम्ही सांगू तसं करून देतात ते.
अगदी अगदी.
हां, आणि आणून आम्हाला तिकडे देतात आमच्या घराजवळ.
अच्छा, म्हणजे घरपोच. अच्छा, आणून देतात.
घरपोच बाजूला सोडून आणून देतात.
ओके.
तशी सोय सगळे चांगले चांगले आहे, चांगल्याप्रमाणे करतात.
अच्छा.
कधी होय नाही, कधी असलं काय बोलत नाही.
अच्छा, तरी पण तुमचे 10-12 वर्ष तुमचे संबंध चांगलेच आहेत, त्यामुळे तुमचे ऋणानुबंध तेवढे वाढले आहेत.
हां, मग
अगदी अगदी. तरी आता तुम्ही फक्त गणपती तुमची मूर्ती बघण्यासाठी आलात.
बघायचं
Okay okay. So का
आणि पहिल्यापासून लहानपणापासून सवय लागलेली आहे.
हां, हो हो हो, आम्हाला पण त्याची सवय आहे की प्रत्येक गणपती शाळेत जायची, बाप्पाची वेगळी रूपं बघायची. लाड आजोबांसोबत बोललो, आता त्यांच्याकडून जो आपण बोललो, त्यांनी सांगितलं की 10-12 वर्षापासून त्यांचा गणपती इथे या शाळेमध्ये घडवला जातो आणि त्यांचा एक संबंध चांगले आहेत दळवी आजोबांसोबत, जितूदादासोबत. सो आणि असंच आता आम्ही आजोबा पण बोलले की एक छंद असतो गणपती बाप्पा यायच्या आधी की प्रत्येक गणपती शाळेमध्ये भेट देऊन गणपती बाप्पाची मूर्ती बघण्याचा हा एक वेडेपण असतो आमचा पण. आम्ही पण असंच करत असतो, प्रत्येक गणपती शाळेत जाऊन भेटायचं किंवा आमचा पण बाप्पा कुठे असतो, आमचा मुरकरांच्या इथे असतो, तिथे पण जाऊन गणपती कसा घडतो आमचा आहे कलर कामच्या त्यावर पण आम्ही जाऊन जाऊन बघत असतो आमची मूर्ती. तसेच आज हे आजोबा पण आले आहेत, लाड आजोबा फोंड्यातील. भावा, तुझं नाव कसं?
मंगेश विलास महाडेश्वर.
महाडेश्वर. तुझं गाव कुठलं?
तिवरे.
तिवऱ्याचा तू.
हो.
सो मला सांग, या बाप्पाच्या मूर्ती आहेत, मी तर अडीच मगाशी म्हटलं, 2-2.5, या किती फुटी तरी आहेत?
बरोबर. ती 2 फुटाची आहे.
ह्या सर्व?
ह्या 2 फुटाच्या. ही अडीच, ही 2 फूट, हे सगळे 2.5 फुटाचे.
ओके, ह्या सर्व 2. ओके. 2 फूट.
ही हे 2.5 फुटाचे, ते 2.5 फुटाचे, तिकडे मोठे आहेत.
ओके ओके ओके. त्या 2.5 फुटाच्या. Okay okay.
हे सगळे 2 फुटाचे.
ह्या 2 फुटाच्या सर्व.
हो,
तर मला सांग की आता मी मगाशी दादाला विचारायचा विसरलो, मला सांग तू की या ज्या गणपतीची मूर्ती आहेत त्या कुठल्या कुठल्या गावात, म्हणजे कुठल्या कुठल्या गावातून पाठ येतात इथे?
बरोबर. इथे ना, इथे फोंडा, फोंडा, हरकुळ, डोरे, कणकवली, तिवरे, डांबरे, हे करूळ, उमरट, कोंडी, ते आमचा आशिया मठातला एक गणपती आहे.
हो. हां. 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 कणकवली. ओके. हां हां. हो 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 हो. ओके. असं. तर आता असे म्हणलं.
हो.
तर आता मी काकाशी बोललो, लाड काका आलेले ते फोंड्यातून, ते म्हणत होते की आम्ही आमचा गणपती इथे दिलेला आहे आणि आम्ही बघायला येतो. तसे इथे गणपती बघायला लोक येतात,
हो, बुकिंग करायला येतात ना.
बुकिंग करायला येतात आणि येतात आणि बघतात पण.
हो होय, बघतात, चॉईसने बुकिंग करतात, तुझा colour वगैरे सांगणार तुम्हाला.
Okay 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 okay. चल जितू दादा, आज 2 वर्षानंतर आलो, पुन्हा तुझ्याकडनं बोललो. तूही या मूर्तीशाळेबद्दल थोडीशी माहिती दिलीस, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आणि तुमचं पण जे चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, हे पण व्यवस्थित आणि त्याला जास्त अशी हे मिळवून देत आणि वर्षाच्या वर्षाला असे येत जा इथे.
हो. हो. नक्कीच नक्कीच. हो हो हो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तुझा पण आभार. एक गुड विशेष दिलेत आमच्या यूट्यूब चॅनलसाठी तू पण, त्यामुळे धन्यवाद. नक्कीच पुढच्या वर्षी येईनच आणि इथला व्हिडिओ करीनच. आणि जे तू आता म्हटलंस की पुढच्या वर्षी जे रेडीमेडचे प्रदर्शन ठेवणार आहेस मूर्तीचं, <clears throat> ते दाखवण्यासाठी मी नक्कीच इकडे येईनच. सो धन्यवाद.
धन्यवाद.
जितूदादाचे वडील आणि जितूदादाचा मुलगा आपल्यासोबत जमत नाही, पण तरीही दिवसभर काका मूर्तिशाळेमध्ये बसून इथे एक आपलं योगदान देतच असतात आणि काकांचा जो अनुभव आहे तो अनुभव इकडे सर्वांना शेअर करत असतात. काकांनाही हॅट्सऑफ आहे की ते अजूनही अजून गणपती शाळेसाठी तरी वेळ देतात. सो धन्यवाद काका आमच्याशी बोलल्याबद्दल. तर मित्रांनो, आपण आता जितू दळवींच्या गणपती शाळेत भेट देऊन त्यांच्याकडून माहिती घेतली. बाप्पाचे वेगवेगळे रूपं आपण ते येऊन बघितले. आत्ता तर जी कामं आत्ताशी चालू आहेत ती कामं आपण बघितली. खूप छान वाटलं, कारण दरवर्षीप्रमाणे बाप्पाची वेगवेगळी रूपं बघून आपल्याला छान वाटतच असतं. 11 दिवस आपण बाप्पाची मनोभावे सेवा करतच असतो आणि बाप्पा काय आपल्याच घरातील होऊन जातो त्यावेळी. सो छान वाटलं बाप्पाची रूपं बघून आणि मग या 2 वर्षानंतर या गणपती शाळेला पुन्हा भेट देऊन. सो आत्ता वेळ आली आहे व्हिडिओ थांबवण्याची. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो चला आता व्हिडिओ थांबूया, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.